बुवा, खरोखर सगळं तुमचं चांगलं आहे, पण एवढं उशीर कित्याक झालो हो? 9चो टायमिंग होतो, बारीचो बॅनर बघितलात का? 10 वाजता आला नाही का? आता कारण कार्यक्रम घेतला, मंडळी आणि मी असं चालणार नाही ना, हे योग्य नाही बुवा. आणि ह्या तू सांगणार आणि चुकीचा, मंडळी एकटो इलय, मी मंडळी नंतर येईल, ह्या चुकीचा बुवा. हा, मग तू बादशाह मोठो. मंडळी म्हणता आधी इली, मी नंतर इलय, केदो मोठो. परत ते सगळे शोधूक लागले, अरे रवलो खय, रवलो खय, माका म्हणाले बुवा रवलो खय, फोन तरी लावा, फोन तरी लावा. येऊन दे म्हटला, कशाक फोन लावायचो? ज्याका त्याका कळा पाहिजे कार्यक्रम घेतला ना माऊली, प्रत्येकाक कळायला पाहिजे आपण कार्यक्रम घेतलाय, टायमात जाणं आपलं बंधनकारक आहे. बुवा तुम्ही पहिलं भजन चालू केला, सुंदर भजन केला, त्याबद्दल वाद नाही, पण त्याला तासभर झाला, तासभर. आणि तुम्ही काय सांगितलं, नियमावली घातलेली आहे, 25 मिनिटामध्ये प्रार्थना, भजन आणि रूपावळ 35 मिनिटामध्ये आटपायचं आहे. बुवानी तासभर घेतला, आता मी किती घेऊ? जास्त घेतला तर तुम्ही दांडे काढतालाच, बरोबर की नाही? पण ह्या कसा जेवढा तेवढा करू काय बुवा, आपणच मोठे मोठेपणा सांगायचा आणि आपणच त्याचा बंधन करायचा नाही, पाळायचा नाही, ह्या बरोबर नाही बुवा. तुमच्यासारख्या बुवांना ही शोभत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. सांगायचं ह्यो असो होतो, तो तसो होतो, अरे तुझा काय, तुझा काय, असं नाही बुवा. त्याबद्दल टायमिंगमुळे तुमचा खरोखर जरा लोचा झाला, त्याबद्दल काही वाद नाही, पण नेक्स्ट पुढच्या वेळी असं करू नका, अशी माझी विनंती आहे तुम्हाला. कळलं का? हा, आपला विश्वासू सुजित परब. त्यानंतर महिला मंडळाचं सांगितलं काहीतरी 1500 रुपये गावतात, ह्या 1500 घेतो डोळवा, म्हणजे तुमका कसे तरी गावतात, अरे गरीब सरीबाक ते 1500 रुपये गावतात, त्या 1500 रुपयात लोकांचा साखर 1 किलो, बटाटी 2 किलो, हा भाजीपालो, हे 1500 रुपयात येता कोणाचा तरी गरीबाचा घर चालता, ह्याका बघवत नाही हो, ह्याका बघवत नाही. आजो सांगा हो, ते 1500, अरे तुझ्या मनात काहीतरी वाटावं होता बुवा, अरे आपल्या बहिणी आहेत, आपल्या आया बहिणी आहेत, त्यांना 1500 रुपये सरकार ह्याच्या आधी खयच्या सरकारने दिलेला नाही, दिलेला काय नाही, पण ह्या सरकारने दिला. अरे देऊ दे ना, आमका घेऊचे होत, त्यांचा काय जाता. पण तुझ्या खिशातले तू देतो रे, तू देतो, ह्यो तो संबंध नाही, ह्यो देऊ काय. अजून कोणी 10 रुपये पण दिल्या नाही म्हणता.
म्हणजे ह्यो घेऊन बसलो हा, ह्यो देऊन बसलो नाही. आणि म्हणजे एखाद्या गावात ते सुद्धा नाही करायचे, ह्या बुवा बरोबर नाही, बरोबर की नाही? लिहून घ्या, त्यांचे 1500 रुपये मिळतात ते त्यांना मिळू दे, अजून तुमच्या 1500चे 2100 होऊ दे अशी मी ती सोमले बाबांच्या प्रार्थना करतोय. आणि 2100 रुपये नक्कीच होणार, नक्कीच होणार. तेव्हा माझा तुम्ही नाव काढशात, महिला मंडळ माझं नाव काढशात, असं असं परब बुवा बोललो, 2100 रुपये गावतले आणि ते गावले, कधीतरी नाव काढतात कधीतरी. हा चालू झाले 2100 नाही, 1500 झाले, अजून 2100 नाही झाले. मध्ये मध्ये येतं, तुमकाच येतं. धन्यवाद, धन्यवाद. तसेच बुवा बोलता बोलता हे बोलून गेले की महिलांसाठी भरपूर ऍडव्हर्टाईज आहेत, लक्ष लगाव खूबसूरती पाहो. हा, आणि पुरुषांसाठी काय बीटेक्स, म्हणजे बीटेक्स लगाव आणि खुजली भगाव. आणि माका म्हणता तुका झाली का, ह्यो कधी बोंबिल्लो, अरे हात घातलेला काय कधी खाजू व असं काहीतरी बोलू नका, म्हणजे आमका म्हणजे बोलायचं लागतं. आम्ही असं बोलत नाही, पण एखाद्या कळ काढलाय शिल्लक ठेवणार नाही मी. हा आता ह्यो म्हणताय ह्याका झाला तर म्हणता बीटेक्स लाव, का बोललो मगाशी तू. आता मी अरे तुरे करते, आता ह्या नियमावलीत करूचा नाही, अरे तुरे करते. बुवांचा आणि माझा वय मिळता जुळता, मिळता जुळता, बरोबर की नाही? बुवा लयत लयत 28 वर्षाचे आहेत आणि मी कमीत कमी 25 वर्षाचा आहे, तरी म्हणजे 35 कडे अजून चांगला होता धावता, बुवांचा पण होता धावता, बुवांचा आपला जमला लाव, आमचा अजून काय नाही हो. जाऊ दे, तो पर्सनल विषय आहे, तो आपण त्या विषयामध्ये पडूया नको. जाऊ दे बुवा, ही मस्करी म्हणू, मजाक म्हणू, बाकी काय नाही. फक्त तुम्ही जे म्हटला की बुवाक म्हणता गजकरण झाला ता बीटेक्स लावू काय असा मगाशी म्हटला, तर झाला, माका झाला असा तर तू चल बाहेर चल, केव्हा तरी तुका दाखवतोय. आणि त्या बीटेक्सला घेऊन ये तू तुझ्याच पैशात, एखाद्याचं चांगला करूया, म्हणजे माझं चांगलं करूया, थंय लाव, म्हणजे तुझ्या मनाचा समाधान होईल, बरोबर ना? हा, अरे तो बीटेक्स लावणार चांगलं. चला धन्यवाद. पुढे काय बोलले आहेत ते नक्की रूपावळीमध्ये बोलतो. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण. भजन माध्यम असं आहे हो, परमेश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचं हे परमेश्वराचं नामस्मरण आहे, भजन आहे. या भजनात कोण कमी नाही, प्रत्येक जण आपापल्या जागेवर श्रेष्ठ आहे, प्रत्येक जण आपापल्या जागेवर श्रेष्ठ आहे, कोण कमी नाही इथे. हा कलियुग आहे. फक्त काय मनोरंजन म्हटल्यावर बोलावं लागतं, नाहीतर बुवांचा माझा काय तसा देना घेणार नाही अजिबात. मी त्याचे 5 पैसे खाले नाही, त्यांना माझे 5 पैसे दिले नाही, पण बाकी काय नाही, हे 3 तासाचा खेळा आणि बोलला नाही तर तुम्ही थांबणार नाही, बरोबर की नाही?
बोललो नाही तर तुम्ही थांबणार ना, म्हणणार रामकृष्ण हरी, त्यांच्या भजना परत आपली टकली टकते झोप बरी असं म्हणताला. तर बोलायला पाहिजे, पण परमेश्वराचं नामस्मरण सोडू नये. भजन कोणी सांगितलं, भजन कुठेतरी भरकटत चाललं हे आपणच त्याला जबाबदार आहोत. खरोखर आपणच जबाबदार आहोत. कुठेतरी भरकटत चाललं आणि आपण त्याला आता नियमावली लागलेली आहे. हे असं न करता भजन या रीतीने भजन करूया आणि त्यातून मनोरंजन करूया. चला. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे जीवन एकाकी, आहे जीवन एकाकी, आहे जीवन एकाकी. आ आ आ आ तुमच्यासाठी. दुनिया किसी के प्यार में, तुम्हीच बोलला आता. दुनिया किसी के प्यार में जन्नत से कम नहीं, दुनिया किसी के प्यार में जन्नत से कम नहीं. एक दिल हुआ है दीवाने जो, एक दिल हुआ है दीवाने जो, हूरों से कम नहीं. दुनिया किसी के प्यार में जन्नत से कम नहीं. एक दिल हुआ है दीवाने जो, एक दिल हुआ है दीवाने जो, हूरों से बन गई, दुनिया किसी को प्यार नहीं. आपके लिए मैंने गजल का ध्रुवपद पेश किया है. अच्छा लगा? अच्छा लगा, बहुत बढ़िया, क्या बात है, धन्यवाद. आ, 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 आ. जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण, जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण, जय जय राम राम कृष्ण हरे राम कृष्ण.
रे सा रे ग प ग रे सा रे ग ग ग प ग रे ग प ध प ग रे ग प प प ग प ध सा ध प ग प ध ध सा ध प ध सा रे सा ध प ध सा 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 ग रे ग सा रे ध सा प ध ग प रे ग सा सा रे ग प ध प ध. जय जय राम राम
जय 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 राम राजा राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण, राजा राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण.
रे ग रे ग रे सा ध प ध सा रे ग सा ध सा ध सा ध प ध रे ग प ध सा ग रे ग रे ग रे सा ध प ध सा रे ग सा रे ग रे ग रे सा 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 रे सा ध ध ध सा ध प प प ध प प प ग रे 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 ग रे सा सा राजा राम हरी हरी राम राजा राम हरी हरी राम.
सा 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 रे सा ध प प ध ध ध ध सा ध प ध ध प प प प ध ग प ग रे ध ध ध
सा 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 रे सा ध प प ध ध सा ध प ध ध प प
प ध ग प ग रे ध ध ध
सा रे ग रे सा ग प ध प ग सा ध सा ध प सा रे ग रे सा सा ग रे ग सा रे ध ध प ध सा रे
सावळे राम सावळे राम कृष्ण सावळे राम सावळे राम सावळे राम.
सावळे राम सावळे राम सावळे राम सा सा का देहाती आला भाऊ का देहाती आला भाऊ आम्ही आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गाऊ का देहा सावळे राम सावळे सावळे
सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण.
गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन.
रे ग रे ग रे सा रे ग सा रे ग सा ध सा ध सा ध प ध रे ग प ध सा ग रे ग रे ग रे सा ध प ध सा रे ग सा रे ग रे ग रे सा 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 रे सा ध ध सा ध प प प ध प ध प ग रे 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 ग रे सा सा रा.
राम कृष्ण हरी
हरी राम कृष्ण जय जय राम. थोडक्यात, अगदी थोडक्यामध्ये.